Desana. Sukhā saṅghassa sāmaggī samaggānaṃ tapo sukho. माया हो, नेहमीप्रमाणे आपण पुष्पपूजा, धूपपूजा, सुगंधी पूजा, चैत्यवंदना, बुद्धवंदना, संघवंदना ही वंदना करतो बघा. परंतु वंदना जेव्हा आपण करतोय, जेव्हा आपण त्रिरत्न वंदना घेतो, इतिपिसो भगवा, पहा काय म्हणतो आपण, इतिपिसो भगवा अरहं, म्हणजे ही पाली भाषा म्हटली आपण. आपण जे बुद्ध वंदना म्हणतो का नाही, आपण जे बुद्ध वंदना घेतो का नाही, तर हे बुद्धाच्या गुणाला वंदन करतो आपण. बुद्धाच्या अंगामध्ये जे गुण आहेत ना, त्याला वंदना आहे बघा. हे समजून घेणं महत्वाचं आहे. हां, मग आता आपण काय म्हणतो पालीमध्ये? इतिपिसो भगवा अरहं, म्हणजे असे पण आहेत भगवान बुद्ध. कसे? पहा, पाली भाषा काय माहित आहे का? इतिपिसो भगवा अरहं म्हणजे असे पण आहेत भगवंत. कसे आहेत? भग्ग रागो, भग्ग दोसो, भग्ग मोहो. पहा, म्हणजे कसे आहेत? ज्यांनी रागाचं भग्न केलं, रागाला भग्न केलं, द्वेषाला भग्न केलं, आसक्तीला भग्न केलं, मोहाला भग्न केलं. भग्न म्हणजे नष्ट केलं, त्याला म्हणतात इतिपिसो भगवा अरहं. अरहं म्हणजे पहा, इतिपिसो असे आहेत भगवंत. कसे आहेत? भग्गरागो, भग्गदोसो, भग्गमोहो, म्हणजे रागातून मुक्त, आसक्तीतून मुक्त आणि भयातून मुक्त. इतिपिसो. आता भगवा म्हणजे भग अधिक वान. भग म्हणजे खलास करणे आणि वान म्हणजे तृष्णा. पहा, ज्यांनी तृष्णेचे तुकडे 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 करून टाकले, तर तृष्णेचे तुकडे तुकडे केलेत, त्याला म्हणतात भगवा. भग अधिक वान, भगवान. अरहंग, अरहंग म्हणजे, अरहंग म्हणजे काय आहे? म्हणजे अरहंग म्हणजे अरि म्हणजे शत्रू, हंतो म्हणजे अरहंतो म्हणजे काय? अरि म्हणजे शत्रू, हंतो म्हणजे नष्ट करणे. ज्यांनी शत्रूला नष्ट केलं, शत्रूला नष्ट केलं. कोणते शत्रू आहेत? कुठले शत्रू आहेत? बघा, ते शत्रू म्हणजे मनामध्ये असलेले वाईट विचार, मनामध्ये असलेले अकुशल विचार, मनामध्ये असलेले मुळातून जे सर्व तृष्णेचे विचार, आसक्तीचे विचार, रागाचे विचार, द्वेषाचे विचार, अहंकाराचे विचार ज्यांनी सर्व नष्ट नाबूद करून टाकलेले आहेत त्यांना म्हणतात अरहंग. पहा, अरहंग, अरहंग ते आहेत अरहंग ज्यांनी मुळातून समूळ सर्व विचार नष्ट करून टाकलेले आहेत. हा, ते अरहंग. जसं की उदाहरण आहे, जसं कोळसा, कोळसा आहे, त्याच्यावर राखेल किंवा पेट्रोल टाकले तर तो पेट घेतो. पण ज्यांनी आपल्या कायेतील सर्व दुष्ट विचार नष्ट केले, शत्रूवर विजय मिळवला, असे ते भगवान म्हणजे ज्यांनी तृष्णेला नष्ट करून टाकलेलं आहे त्याला म्हणतात, त्यांना म्हणतात अरहंग. पहा, इति पिसो भगवा अरहंग. हा अरहंग म्हणजे शत्रूला सर्व या 3.5 हाताच्या कायेतल्या सर्व नष्ट करून टाकलेलं आहे. हा इति पिसो भगवा. आचरण नसतंय. हा, मग त्यांना विद्याचरण संपन्न कसं काय म्हणताल तुम्ही? विद्या आहे पण आचरण नाही. आणि म्हणून भगवंत काय म्हणतात की एका म्यानीत दोन तलवारी होऊ शकत नाही आहे. हा बघा, म्हणून सुगतो म्हणजे, सुगतो म्हणजे काय आहे? सुगतो म्हणजे गेलेला. कुठं गेलेला? सुगतो. पहा, विद्याचरण संपन्नो सुगतो. सुगतो म्हणजे हा बुद्धाच्या अंगातला गुण आहे. हा सुगतो म्हणजे गेलेला. कुठं गेलेला? चांगल्या गतीला गेलेला. चांगली गती, ज्ञानाची गती, आचरणाची गती, बोधी ज्ञानाची गती, जी चित्तातून निर्माण केलेली बोधी ज्ञान, त्या बोधी ज्ञानाची गती प्राप्त झाली.
सुगतो, सुगतो. पहा, विज्ञा चरण संपन्नो सुगतो. हा म्हणजे गेलेला, चांगल्या गतीला गेलेले लोकविदू. पहा, लोकविदू म्हणजे काय? सुगतो, सुगतो लोकविदू. लोकविदू म्हणजे 31 प्रकारचे लोक आहेत, 31 प्रकारचे लोक. हा, लोकविदू 31 प्रकारचे लोक आहेत. देवलोक, यामलोक, तुषित लोक, ब्रह्मलोक, दानवलोक, मानवलोक. म्हणून लोकविदू अनुत्तरो, जे लोकांना जाणणारा, लोकांना 31 लोकांना जाणणारा. हा, पुरुष धम्म सारथी म्हणजे देव आणि माणसाला आणि मार सेनेला सुद्धा दमन करणारे, दमन करणारे. हा पहा, 31 मजल्याची बिल्डिंग आहे, उदाहरण आहे. आता 31 मजल्याची बिल्डिंग आहे, त्या 31 मजल्याच्या बिल्डिंगमध्ये 31 मजले प्रत्येक त्या एका एका मजल्यात लोक राहून राहिले. पण आपण त्या लोकांना केव्हा पाहसाल? जेव्हा त्या बंगल्यामध्ये जासाल, जेव्हा त्या रूममध्ये जासाल तेव्हा त्यांना पाहसाल. पण बुद्ध त्यांना सर्व 31 मजल्याच्या लोकांना टक्कन पाहत होते. त्याला म्हणतात लोकविदू, लोक लोकांतर जाणणारे. साधं नाही आहे. लोकविदू अनुत्तरो, अनुत्तरो, अनुत्तरो म्हणजे अनुत्तरो लोकांना जाणणारे. अनुत्तरो पुरीस धम्म सारथी, पुरीस धम्म सारथी म्हणजे पुरीस धम्म सारथी सत्था देव मनुसानंग म्हणजे देव आणि माणसाचे शास्ता जाणकार. पहा, देव आणि माणसाचे, देव म्हणजे काय? ज्ञानी पुरुषाच्या पेक्षा ज्ञानी पुरुष आहेत भगवान बुद्ध. देव आणि माणसाचे शास्ता, हा देव आणि माणसाचे शास्ता आहेत. सारथी म्हणजे दमन करणारे. सांगा, अंगुलीमालाचं कोणी दमन करू शकत होतं का? नाही. चिंचा नावाच्या दुष्टबाईचं कोणी दमन करू शकत होतं? <coughs> बिलकुल नाही. नालागिरी नावाच्या हत्तीचं कोणी दमन करू शकत होतं? बिलकुल नाही आहे. एवढे क्रूर विचाराचे लोक भगवान बुद्धाच्या अंगावर मारायला आले. <coughs> पहा बरं, <coughs> हा. आणि तथागताने भगवान बुद्धाने काय केलं? एका एका गाथ्याने जिंकलं, एका एका गाथेने एकाला जिंकलं. कारण आहे ना, आपण म्हणतो ना सम्मा संबुद्धो भगवा. अरे ज्यांनी सर्व तृष्णा वासना भग्न करून टाकल्या, नष्ट करून टाकल्या, ते साऱ्या जगावर विजय मिळत असतात माया हो. हा, कायेने शुद्ध, वाचेने शुद्ध, मनाने शुद्ध, आणि तिथंच उत्पन्न झाले. आता ज्याच्या मनात सारं युद्ध युद्ध, रागाचं युद्ध, द्वेषाचं युद्ध, मोहाचं युद्ध, वासनेचं युद्ध, खायाचं युद्ध, पियाचं युद्ध, ते कसे होतील? किती महत्वाचं आहे पहा. हा, एक एक शब्द तुम्हाला वाटते बा म्हटली बा म्हटली गाथा. इति पिसो भगवारहं सम्मा संबुद्धो विद्याचरण संपन्नो सुगतो लोकविदु अनुत्तरो पुरिस धम्मसारथि सत्ता देव मनुसानं बुद्धो भगवाति बुद्धं जीवित पर्यंतं शरणं गच्छामि. बस म्हटलं, घेतला परित्राण, पावलं आम्हाला सारं. असं कसं पावलं? ते बनलं बावलं, हे झालं बावलं, ते नाही पावलं. तुम्हाला जेव्हा 100% माया हो परित्राणाचा लाभ होते, 100% बुद्धाच्या पूजेचा लाभ होते. आम्ही तर चॅलेंज देतो ना, चॅलेंज देतो. जर परित्राण जर तुम्हाला बुद्धाच्या पूजेचा लाभ नाही झाला ना तर चॅलेंज देतो बघा, कोणती सजा करा आम्हाला. पण आम्ही सांगितलं हे गुण अंगात पाहिजे ना. इति पिसो म्हटलं ना, फक्त म्हटलंच झालं का? भूक लागली, बांधा पोटाला भाकर, जाईल का भूक? कधीच नाही. जाणार का भूक? जेव्हा आपण अन्न सेवन करू तेव्हा आपल्या भुकेला नष्ट करणार ना माता भगिनींनो, बरं का नाही? हां, पण जेव्हा फक्त गाथा म्हटली म्हणजे काय माथा जागेवर येईल का? नाही. माथा जेव्हा तुम्ही घेता गाथा, पण तुमचा जर जागेवर यायचा असेल माथा, तर मग त्याचा अर्थ समजून घ्या आणि त्याप्रमाणे आचरण करा. जर तुम्हाला लाभ नाही होत तर मग म्हणा, बिलकुल ताबडतोब लाभ आहे पूजेचा माया हो. हा, म्हणून अनुत्तरो पुरीस धम्म. हा, म्हणून अनुत्तरो पुरीस धम्म सारथी. अरे ज्याने वाईट विचाराचं दमन केलं, वाईट माणसाच्या विचाराचं दमन केलं, पक्ष्याच्या विचाराचं दमन केलं. बघा ना, पक्षी प्राणी नालागिरी नावाचा हत्ती कोण त्याला रोखत होतो? हा, बुद्ध म्हणत, आनंदा जाणं बाळा, जाणं, मारीन ना तुला आणि मलाही मारीन, जा. एकच म्हटली गाथा, एकच गाथा म्हटली ना, म्हणजे पुरीस धम्म सारथी, दमन करणारे, वाईट विचाराच्या लोकांचं दमन करणारे, दमन केलं, वाईट विचार नष्ट केले एकाच गाथेने. त्यांना म्हणतात पुरीस धम्म सारथी सत्था देव मनुसानंग, म्हणजे देवाचे आणि माणसाचे शास्ता गुरु, देवाचे गुरु, माणसाचे गुरु, देव मनुसानंग बुद्धो भगवाती, असे आहेत भगवान बुद्ध. हा बसा, बहुदेवा मनुसाच देव मनुसानंग बुद्धो भगवाती, अशा प्रकारे देव आणि माणसाचं कल्याण करणार आहे सम्यक संबुद्ध आहेत. माता भगिनींनो, त्या सम्यक संबुद्धाला वंदन असो, नमन असो. म्हणून फक्त पूजा केल्याने काही पवित्र होणार नाही आपलं मन. पूजा या शिलावरून पात घेतली का त्या शिलावर नेऊन टाकायची नाही. एक ही अर्थ को जानना और तदनुसार उसका आचरण करना, ये प्रतिमोक्ष नियमों का पालन है. एकच बुद्धाचं वचन तुम्ही जाणून घ्या. म्हणून तर भगवंत म्हणतात ना, हजार प्रवचन लेखे क्या प्रवचन, म्हणजे हजार पानं वाचून काय उपयोग? हजार प्रवचन लेखे क्या प्रवचन, एक ही अर्थ को जानना और तदनुसार उसका आचरण करना, ये प्रतिमोक्ष नियमों का पालन है. एकच ओळी वाचून घ्या आणि त्याचा अर्थ समजून घ्या आणि त्याप्रमाणे आचरण करा. तुमच्या जीवनाचं मंगल, तुमच्या जीवनाचं सोनं, तुमचा परिवार सुखी, तुम्हाला कुठल्याच गोष्टीची कमी पडणार नाही आणि तुम्हाला सुख, शांती, समृद्धी, दीर्घायुष्य, निकोप संतती निर्माण होणार आहे. निकोप, निकोप म्हणजे काय? त्याला मग हातपाय मोडणार नाही, डोळा आंधळा नाही, बुद्धिवान मुलगा. कारण केव्हा होईल माहीत आहे का? जेव्हा आपल्या या 3.5 हाताच्या कायामध्ये जेव्हा आपण शुद्ध विचार निर्माण करणार, बरे का, शुद्ध विचार निर्माण करणार तेव्हा शुद्ध फळं निर्माण होईल का नाही? हां, आणि म्हणून माता भगिनींनो, अशा प्रकारे तुम्ही कितीही म्हटल्या गाथा, पण जाग्यावर नाही येणार माथा. एकच आपण बुद्धाचं वचन समजून घ्या आणि त्याप्रमाणे आचरण करा, तुमच्या जीवनाचं सोनं होते. म्हणून आजच्या प्रसंगी या ठिकाणी पहा, आमचे कुमार साहेब सोनकांबळे इचोडा, बुद्धवाणीचे सर्वे सर्वा नेहमीप्रमाणे आमच्या या त्रिरत्न बुद्धविहार इंद्रवेली मिलिंदनगरच्या प्रवचनाला आम्हाला फोन करतात की भंतेजी, आज एखादा व्हिडिओ पाठवा. म्हणजे आपण तर धम्माचा प्रचार भिक्खू करूनच राहिले माया हो, पण सर्वात धम्माचा प्रचार की जेथे न जातो रवी तेथे जातो कवी, म्हणजे जिथं सूर्याचा प्रकाश पडत नसते या कान्याकोपऱ्यामध्ये, तिथं कवीचा प्रकाश पडत असते. म्हणून हा जो ज्ञानाचा प्रकाश जो भारतामध्ये जात आहे ना, फक्त आमचे सोनकांबळे साहेब, कुमार साहेब इचोडा, बुद्धवाणीचे सर्वे सर्वा. पण खरोखरच साहेबांना मी उदंड आयुष्य लाभो भगवंताच्या चरणी याचना करतो आणि आजच्या प्रसंगी माझ्या वाणीला पूर्ण विराम देतो. म्हणा साधू साधू साधू. सब्बीतियो विवज्जन्तु सब्बरोगो विनस्सतु माते भवन्तन्तरायो सुखी दीघायुको भव. भवतु सब्ब मंगलं रक्खन्तु सब्ब देवता सब्ब बुद्धानुभावेन धम्मानुभावेन संघानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते.
साधु, साधु, साधु.
सर्वांचं मंगल हो, कल्याण.